श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी आणि उद्या हनुमान जयंती जी आहे तर ती सुद्धा आहे. हनुमान जयंती जी आहे तर ती चैत्र महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जात असते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला आणि म्हणूनच हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. यावर्षीची जी हनुमान जयंती आहे तर ती उद्या मंगळवारी 23 एप्रिलला आहे आणि या दिवशी आपल्याला हनुमानांचे दर्शन करायचे आहे, तसेच काही मंत्रांचे पठण करायचे आहे. या दिवशी आपण ओम हम हनुमते नमः तर या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. हनुमान चालीसा जी आहे तिचं पठण करायचं आहे आणि जेव्हा आपण हनुमानांचे काही उपाय करत असतो, सेवा करत असतो तर तेव्हा प्रभू श्रीरामचंद्र यांचे सुद्धा स्मरण करायचे आहे आणि म्हणूनच आपल्याला रामरक्षेचे सुद्धा पठण करायचे आहे. तुम्ही या दिवशी मंदिरामध्ये जाऊन 11 वेळेला हनुमान चालीसा म्हणू शकता, घरी म्हणू शकता. तसेच तुम्ही मारुती स्तोत्र जे आहे तर ते म्हटले तरीसुद्धा चालेल. जास्तीत जास्त तुम्ही या दिवशी हनुमानांची उपासना जी आहे तर ती करू शकता. भगवान हनुमान हे असे आहेत की ज्यांचे फक्त आपण जर नाव घेतले, आपण भक्तिभावाने श्रद्धेने त्यांना जर हाक मारली तर आपल्या जीवनातील सर्व दुःखे, संकटे, भूत पिशाच या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्या आयुष्यातून पळून जातात. भगवान हनुमान जे आहेत तर ते चिरंजीवी आहेत. साक्षात प्रभू श्रीरामचंद्रांनी त्यांना हे वरदान दिलेले आहे आणि आजही ते पृथ्वीवरती भौतिकरित्या विराजमान आहेत तर अशी भाविकांची श्रद्धा आहे. आज कलियुगामध्ये सुद्धा हनुमान जे आहेत तर ते पृथ्वीवरती आहेत. सर्व देव जे आहेत तर ते त्यांचे त्यांचे कार्य संपवून परत गेले, परंतु हनुमान जे आहेत तर ते मात्र चिरंजीवी आहेत. त्यामुळे आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते आवर्जून हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे असतात, ज्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि ज्यांच्यावरती हनुमानांचा आशीर्वाद आहे तर त्यांच्या आयुष्यामध्ये वाईट बाधा असेल, वाईट शक्ती असेल किंवा पिशाच्यसारख्या काही गोष्टी असतील तर या गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये चुकूनही फिरकतसुद्धा नाहीत. आणि असाच एक उपाय जो आहे तर तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो म्हणजे एक लिंबू आणि 4 लवंगांचा उपाय आहे. तसेच आपल्याला नारळावरती सुद्धा एक चिन्ह काढायचं आहे आणि अजून 1 ते 2 उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पहिला उपाय पाहूया, तो म्हणजे एक लिंबू आणि 4 लवंग आपल्याला कुठे ठेवायचे आहेत.
तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा आपल्याला हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. आता काही शुभ मुहूर्त आहे तर या वेळेमध्ये जर तुम्ही हे उपाय केले तर अतिशय उत्तम. आता हे शुभ मुहूर्त जे आहेत तर ते बघा कसे आहेत, तर सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपासून ते 10 वाजून 41 मिनिटांपर्यंत हा आहे पहिला मुहूर्त. यानंतर अभिजित मुहूर्त जो आहे तर तो 11 वाजून 53 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 46 मिनिटांपर्यंत. तर हे जे 2 शुभ मुहूर्त आहेत तर या मुहूर्तावरती जर तुम्ही हे उपाय केले तर अतिशय उत्तम. परंतु दिवसभरात तुम्हाला जमले नाही तर संध्याकाळच्या वेळेला तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. यासाठी आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू जे आहे तर ते चकचकीत कोरे असावे, त्यावरती डाग नसावेत किंवा लिंबाला कुठेतरी छिद्र आहे असं नसावं. अखंड आणि व्यवस्थित चकचकीत असं कोरं लिंबू आपल्याला घ्यायचं आहे. यानंतर 4 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ज्या आहेत तर त्या फूल असलेल्या अखंड लवंग असाव्यात आणि हे घेऊन आपल्याला जायचं आहे ते म्हणजे हनुमान मंदिरामध्ये. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला हनुमानांचं दर्शन करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला 11 वेळेला हनुमान चालीसा जी आहे तर ती म्हणायची आहे. आता ही म्हणताना काय करायचं आहे बघा, आपण जे लिंबू घेतलेलं आहे तर ते हनुमानांच्या समोर ठेवायचं आहे. 4 लवंगा ज्या घेतलेल्या आहेत तर त्या लिंबाला 4 बाजूला त्या लवंगा खोचायच्या आहेत आणि 11 वेळेला हनुमान चालीसा म्हणायची आहे. यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे, म्हणजे तुमची जी इच्छा आहे कोणत्याही इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी कठीणातील कठीण इच्छा असेल तरीही चालेल की माझ्या घरामध्ये शांतता राहू दे किंवा मला असा असा त्रास आहे, माझं आजारपण जे आहे तर ते दूर होऊ दे, अशी तुमची जी इच्छा आहे. घरामधला कलह जो आहे तर तो नष्ट होऊ दे, घरामध्ये आर्थिक भरभराट होऊ दे, अशी जी इच्छा आहे तर ती आपल्याला बोलायची आहे. हनुमानांना प्रार्थना करायची आहे आणि हे जे आपण लवंगा खोचलेलं लिंबू आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला घरी यायचं आहे. घरी येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही. तुम्ही जो उपाय करत आहात तर तो कोणालाही सांगायचा नाही, गुपचूपपणे करायचा आहे. अजिबात सांगायचं नाही की मी अमुक इच्छेसाठी असा उपाय करणार आहे. आणि घरी आल्यानंतर कोणत्याही एका झाडाखाली जायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला एक खड्डा काढायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला हे जे लिंबू आहे तर ते पुरायचं आहे. तुम्ही घरी न येता जर त्या मंदिराजवळच एखादं झाड असेल तर त्या ठिकाणी जरी हे लिंबू पुरलं तरीसुद्धा चालेल. आणि हा उपाय फक्त आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये एकदाच करायचा आहे. अतिशय प्रभावी अचूक असा हा उपाय आहे. यानंतरचा दुसरा उपाय आहे तो म्हणजे नारळाचा उपाय. तुम्हाला काय करायचं आहे तर एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा जो आहे तर तो न सोलता घ्यायचा आहे आणि तुम्हाला शेंदुराच्या साहाय्याने या नारळावरती काढायचा आहे ते म्हणजे स्वस्तिक चिन्ह. तुमचा कितीही कठीण काळ सुरू असू द्या, तुम्ही हा जर उपाय केला तर त्या कठीण काळातून सुद्धा तुम्हाला मार्ग मिळेल, तुमची सर्व संकटे नष्ट होतील. तर त्या नारळावरती तुम्हाला शेंदुराने स्वस्तिक काढायचा आहे आणि तो जो नारळ आहे तर ती आपल्याला त्या नारळाची शेंडी हनुमानांकडे करायची आहे आणि हा नारळ हनुमानांना अर्पण करायचा आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. त्यासोबत दुसरा नारळाचा उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर एक नारळ घ्यायचा आहे आणि तुमच्या घरातील ज्या व्यक्तीला काही त्रास आहे तर त्या व्यक्तीवरून हा जो नारळ आहे तर तुम्हाला तो ओवाळून घ्यायचा आहे. एखाद्या घरातील व्यक्तीला वाईट शक्तीचा त्रास होत असेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. त्या व्यक्तीवरून हा नारळ उतरवायचा आहे आणि लगेचच तुम्हाला तो नारळ घेऊन हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचा आहे आणि हनुमानांसमोर आपल्याला हा नारळ फोडायचा आहे. जेव्हा आपण हा नारळ त्या व्यक्तीवरून उतरवत असतो तेव्हा त्या ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नारळामध्ये येत असतात आणि तो नारळ जेव्हा आपण हनुमान मंदिरामध्ये जाऊन फोडतो तेव्हा हनुमानांच्या सामर्थ्याने, त्यांच्या शक्तीने ह्या सर्व ज्या शक्ती आहेत वाईट शक्ती तर त्या नष्ट होत असतात. अतिशय प्रभावी असे हे 2 नारळाचे उपाय आहेत, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तसेच उद्या चैत्र पौर्णिमा सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी आवर्जून वाटीभर दूध चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे आणि या दुधाचं घरातील सर्व सदस्यांनी सेवन करायचं आहे. या दिवशी तुम्ही 1 किलो तांदूळ कृष्ण मंदिरामध्ये दान करू शकता. तसेच या दिवशी खडीसाखर, लाल वस्त्र, सफरचंद, गूळ खोबरे, शेंगदाणे तर या गोष्टी दान केल्याने सुद्धा आपल्याला पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. या दिवशी हनुमानांना हनुमान मंदिरामध्ये जाऊन 11 रुईच्या पानांची माळ किंवा रुईच्या फुलांची माळ तयार करून ती अर्पण केली तरीसुद्धा आपल्याला आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होत असतो. तसेच तुम्ही या दिवशी पिंपळाच्या पानावरती श्रीराम लिहायचं आहे, अशी 11 पाने आपल्याला तयार करायची आहेत आणि या पानांची सुद्धा माळ करून हनुमानजींना अर्पण करायची आहे. त्यासोबतच तुम्ही या दिवशी हनुमानजींना सेंदूर अर्पण करू शकता, तेल अर्पण करू शकता, त्यांच्यासमोर चमेलीचं जे तेल आहे तर त्याचा दिवा लावू शकता. तर असे साधे आणि सोपे जे उपाय आहेत तर हे जरी आपण उपाय केले तरीसुद्धा आपल्याला त्यांचे जे आशीर्वाद आहेत तर ते प्राप्त होत असतात. बुद्धी, बळ, कीर्ती, धैर्य आणि निर्भयतेचे प्रतीक म्हणजे हे हनुमान आहेत. शक्ती, युक्ती आणि भक्तीचा त्रिवेणी संगम म्हणजे हे हनुमान आहेत. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त झाला तर आपल्या आयुष्यामध्ये नावालाही दुःख संकटे राहणार नाहीत. परंतु हे सर्व आपल्याला भक्तिभावाने करायचे आहे. तसेच आपल्याला या दिवशी काही चुका ज्या आहेत तर त्यासुद्धा करायच्या नाहीत, याचीसुद्धा माहिती मी इतर व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता.